नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते my PregnaWorld या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे सगळ्यात महत्त्वाचा असा गरोदरपणाचा तिसरा महिना. या काळामध्ये गर्भाची वाढ आणि विकास कशा पद्धतीने होत असते, आईच्या शरीरामध्ये कोणकोणते बदल होत असतात, आईने कोणकोणते सप्लिमेंट्स किंवा औषध घ्यायला हवे, आईचा आहार आणि विहार कशा पद्धतीने असायला हवा, व्यायाम किंवा एक्सरसाइज करायला हवा का, किंवा कोणकोणत्या गोष्टींची कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी, याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुमचा सुद्धा प्रेग्नन्सीचा हा तिसरा महिना चालू असेल तर आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. प्रत्येक गर्भवतीसाठी गरोदरपणाचा हा जो तिसरा महिना आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण असतो. मी असं का म्हणते आहे हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल. मासिक पाळी झाल्यानंतर तुमचा हा नववा, दहावा, अकरावा आणि बारावा आठवडा आहे. पहिल्या तिमाहीमधला हा शेवटचा महिना आहे, त्यामुळे हा जो महिना आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता या दरम्यान बाळाची वाढ आणि विकास म्हणजे गर्भाची तुमच्या वाढ आणि विकास कशा पद्धतीने होत असते लक्षात घ्या. बाळाचं या दरम्यानचं जे साईज आहे ही साधारणतः दोन ते तीन इंचापर्यंत असते आणि वजन म्हणाल तर साधारणतः चौदा ग्रॅमच्या आसपास असते. म्हणजेच एक छोटा जो लिंबू असतो तर त्या आकाराचा तुमचा आता गर्भ झालेला असतो आणि हळूहळू गर्भ हा एक प्रॉपर असा आकार घेत असतो, साईजनी वाढत असतो. बऱ्याचदा गर्भवतींना असं जाणवू शकतं की आपल्या पोटामध्ये काहीतरी हालचाल होते आहे, म्हणजे ही बाळाची हालचाल आहे. पण नॉर्मली बाळाची जी हालचाल आहे ही तुम्हाला जर तुमची दुसरी प्रेग्नन्सी असेल तर ऑलमोस्ट चौथ्या महिन्याच्या शेवटी आणि जर तुमची पहिलीच प्रेग्नन्सी असेल तर ऑलमोस्ट पाचव्या महिन्याच्या शेवटी ते सहाव्या महिन्याच्या आसपास तुम्हाला ही हालचाल जाणवते. या दरम्यान जर तुम्हाला पोटामध्ये हालचाल मुवमेंट जाणवत असेल तर तो नॉर्मली गॅस असतो. तर हे जे कन्फ्युजन आहे हे तुम्हाला दूर करणं गरजेचं आहे. आता बाळाचा विकास कसा होत असतो किंवा कोणकोणते ऑर्गन हे फॉर्म झालेले असतात. या अगोदरच्या जो दुसरा महिना होता तर त्यामध्ये आपण पाहिले की ऑलमोस्ट बाळाचे सगळे ऑर्गन्स आता तयार झालेले असतात. या दरम्यान बाळाच्या किडनीचं फंक्शनिंग स्टार्ट झालेलं असतं. त्याचबरोबर जे बाळाचे छोटे छोटे टोज आहेत किंवा बाळाचे इतर ऑर्गन्स आहेत हे आता तयार झालेले असतात. शिवाय बोटांवरती आता नखं सुद्धा फॉर्म व्हायला तयार झालेले असते. या दरम्यान बाळाला उचकी लागत असते. बाळाचं जे डोकं आहे हे प्रॉपर गोल असा आकार घेत असतं. डोळ्यांच्या बाबतीमध्ये म्हणाल तर बाळाच्या पापण्या तयार झालेल्या असतात पण ते बाळाला उघडता येत नाहीत. शिवाय तोंडामध्ये बाळाचे हिरडे सुद्धा बनलेले असतात. बाळ आता युरिन प्रोड्यूस करू शकत असतो, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की बाळ आता किती छान पद्धतीने ग्रो होतो आहे. बाळाचे हात किंवा पाय आता साईजनी वाढत असतात. गर्भामध्ये बाळ एक छान असा आकार घेत असतं. प्रत्येक अवयव बाळाचा छान पद्धतीने डेव्हलप होत असतो. या दरम्यान बाळाचे जे जेनायटल किंवा प्रायव्हेट पार्ट्स आहेत हे आता बनलेले असतात. तर अशा पद्धतीने बाळाची वाढ आणि विकास होत असते. आता आईच्या शरीरामध्ये या दरम्यान काय बदल होतात? जे पहिल्या महिन्यामध्ये किंवा दुसऱ्या महिन्यामध्ये आपण पाहिले जे मॉर्निंग सिकनेस आहे, मळमळ आहे, उलटी आहे, वास येणं आहे, काही खाण्याची इच्छा न होणं आहे, ॲसिडिटी वाढणं असेल किंवा खूप जास्त चक्कर येणं, उठावंसं न वाटणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या गोष्टी या महिन्यामध्ये अगदी पीक लेवलला असतात. कारण या काळामध्ये जे प्रोजेस्ट्रॉन हार्मोन आहे आईच्या शरीरामधलं, तर ते त्याची जी पातळी आहे ही उच्च पातळी असते आणि त्यामुळे या सगळे जे त्रास आहेत हे तुम्हाला अतिशय नको असे वाटणारे सुद्धा असू शकतात. आता हे सगळ्यांनाच होतील असं नाही. हे होऊ नये यासाठी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये विशेष बदल करणं गरजेचं आहे. तुम्हाला खूप जास्त तेलकट, तिखट, मसालेदार पदार्थ टाळायचे आहेत. दिवसातून एकदा तुम्हाला कोकम सरबत हे जरूर घ्यायचं आहे. रात्रीच्या जेवणामध्ये हलका आहार ठेवायचा आहे आणि एक ते दोन चमचे तुपाचा समावेश हा जरूर करायचा आहे. झोपण्यापूर्वी तुम्ही केसरचं दूध हे जरूर घेऊ शकता. असे छोटे मोठे बदल केले, भरपूर पाणी पिलं तर हे जे सगळे त्रास आहेत हे हळूहळू कमी व्हायला किंवा त्याची जी तीव्रता आहे हे तुम्हाला कमी जाणवते. आता बऱ्याचदा या महिन्यामध्ये हे प्रेशर असतं की आईचं वजन हे वाढायला हवं किंवा घरामधून हे सांगितलं जातं की तुझं वजन वाढायला हवं, बाळाला व्यवस्थित न्यूट्रिशन मिळायला हवं, म्हणून तुला आता दोन वेळेला खायचं आहे किंवा तुझ्या आहाराची क्वांटिटी वाढवायची आहे. परंतु ह्या सगळ्या त्रासामुळे खाण्याची इच्छा तर होतच नाही. लक्षात घ्या, तुम्हाला या सगळ्या गोष्टींची काळजी करण्याची किंवा त्याचा स्ट्रेस घेण्याची अजिबात गरज नाही. तुम्हाला दोन लोकांसाठी अजिबात खायचं नाही किंवा तसं टेन्शन सुद्धा घ्यायचं नाही. तुम्हाला जे खाऊ वाटतंय, जेवढं खाऊ वाटतंय तेवढं तुम्ही खाऊ शकता. फक्त ते सकस असावं, ताजं असावं, घरामध्ये बनलेलं असावं. या दरम्यान मेडिसिन कोणते घ्यायचे आहेत? जे तुम्हाला आतापर्यंत डॉक्टरांनी फॉलिक ऍसिड घ्यायला सांगितलं होतं ते तुम्हाला या महिन्यामध्ये सुद्धा कंटिन्यू करायचं आहे. या महिन्यामध्ये कदाचित तुम्हाला प्रोजेस्ट्रॉन सप्लिमेंट्स मिळू शकतात, तर तेही तुम्हाला घ्यायचे आहेत. बी ट्वेल्वचे ज्या टॅबलेट्स आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. नेक्स्ट मंथ पासून तुम्हाला ह्या ज्या गोळ्या आहेत ह्या चेंज होतील, वेगळ्या दिल्या जातील किंवा आयरन सप्लिमेंट, कॅल्शियम सप्लिमेंट या पद्धतीने दिल्या जातील. पण फॉलिक ऍसिड जे आहे हे तुम्हाला या महिन्यात सुद्धा कंटिन्यू करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काहीही त्रास होत असेल, सर्दी कफ खोकला जरी झाला असेल तरी सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही मेडिकलमधून जाऊन गोळी आणून खायची नाही. ते तुमच्यासाठी आणि गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळासाठी धोक्याचं ठरू शकतं. प्रत्येक मेडिसिन हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुमच्या पोटामध्ये जाणं हे आवश्यक आहे. आता नेक्स्ट आपण पाहूया की गर्भवतीचा या दरम्यान आहार कसा असायला हवा. जसं आपण याआधी पाहिलं की ऍसिडिटी लेवल, मॉर्निंग सिकनेस या सगळ्या गोष्टी अतिशय पीकला असतात, त्यामुळे तुम्हाला तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आहारामध्ये भरपूर पाणी आणि लिक्विड डाएटचा समावेश करायचा आहे. एकाच वेळी भरपूर खाणं तुम्हाला टाळायचं आहे. प्रत्येक दीड ते दोन तासांनी थोडा थोडा आहार तुम्हाला घ्यायचा आहे. अगदी भरपेट जेवण करायचं नाही, जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाही. खाल्ल्यानंतर तुम्हाला थोडासा वॉक करणं सुद्धा गरजेचं आहे. दिवसभरामध्ये खूप जास्त तेलकट, तिखट, मसालेदार, तळलेले पदार्थ, बाहेरचे पदार्थ, उघड्यावर ठेवलेले पदार्थ घेणं तुम्हाला स्ट्रिक्टली टाळायचं आहे. यासोबतच जे पॅकेटमध्ये, कॅनमध्ये असणारे ज्युसेस आहेत, पॅकेटमध्ये असणारे पदार्थ आहेत, खूप जास्त केमिकल प्रिझर्वेटिव्ह असणारे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला स्ट्रिक्टली टाळायचे आहेत.
बाहेर बनलेलं जे चायनीज आहे ज्यामध्ये अजिनोमोटो असतं तर ते तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. पपई, अननस तुम्हाला अजूनही खायचं नाही, यामुळे मिसकॅरेजचा धोका हा वाढू शकतो. गुणधर्माने जे गरम पदार्थ असतात त्याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला कमी ठेवणं अपेक्षित आहे. घरामध्ये बनलेला ताजा सकस पौष्टिक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. आहारामध्ये जास्तीत जास्त फळभाज्या, पालेभाज्यांचा समावेश करायचा आहे. दिवसातून एकदा तरी तुम्हाला एखादी हिरवी पालेभाजी तुमच्या ताटामध्ये जरूर घ्यायची आहे. भरपूर अशी रसाळ फळं, व्हिटॅमिन सी रिच असणारी फळं, ज्या ऋतूमध्ये जी फळं मिळतात ती सगळी फळं तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता, एक्सेप्ट पपई आणि अननस. मी नेहमी रिकमेंड करते की गर्भवतीने नेहमी रेनबो डाएट घेणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या पदार्थांचे, ज्या फळांचे, ज्या भाज्यांचे गडद रंग आहेत अशा वेगवेगळ्या रंगाच्या सगळ्या भाज्या तुमच्या आहारामध्ये असायला हव्यात. प्रोटीन रिच तुम्हाला डाएट घ्यायचं आहे. आहारामध्ये दही, दूध, पनीर याचा समावेश भरपूर करायचा आहे. सी फूड किंवा नॉनव्हेज पदार्थ थोडेसे टाळायचे आहेत किंवा त्याचं प्रमाण हे कमी असायला हवं. सी फूड तुम्हाला टोटली टाळायचं आहे. चिकन, मटन, अंडी या गोष्टी तुम्ही घेऊ शकता, खूप जास्त प्रमाण त्याचं करायचं नाही. डिहायड्रेशन होऊ नये याची तुम्हाला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. भरपूर असं पाणी, लिंबू सरबत, नारळाचं पाणी असेल, ताक आहे किंवा इतर जे फळांचे ज्युसेस आहेत, मिल्कशेक्स आहेत, हे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आईचं डाएट हे असायला हवं. आता ट्रॅव्हलिंगच्या बाबतीमध्ये एक क्वेश्चन असतो की या दरम्यान आपण ट्रॅव्हल करू शकतो का? लक्षात घ्या, तुम्ही अजूनही लॉंग ट्रॅव्हल करणं टाळणं गरजेचं आहे. शक्यतो ट्रॅव्हलिंग हे करू नका, पण जर खूपच गरज असेल तर शॉर्ट डिस्टन्सवरती तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. टू व्हीलरचा किंवा बाईकचा वापर तुम्हाला तिथे अजिबात करायचा नाही. शिवाय तुम्हाला या दरम्यान खूप जास्त एक्झर्शन होईल असा कोणताही व्यायाम किंवा घरामधली कामं सुद्धा करायची नाहीत. कोणतंही काम तुम्हाला सलग करायचं नाही किंवा खूप जास्त सतत तुम्ही काम करता आहे असं नाही. प्रत्येक दीड ते दोन तासांनी तुम्हाला एक ब्रेक घ्यायचा आहे, थोडासा आराम करायचा आहे, काहीतरी खायचं आहे आणि त्यानंतर पुढचं काम करायचं आहे. घरातलं प्रत्येक काम तुम्ही करू शकता. धुणी, भांडी झाडणं किंवा आणखी जे काही कामं आहेत तर ते सगळं तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला थोडीशी रेस्ट घेणं, मध्ये मध्ये थांबणं गरजेचं आहे. तुम्हाला खूप जास्त घाम येणार नाही, एक्झर्शन होणार नाही. या पद्धतीने घरातली कामं असू द्या, व्यायाम असू द्या किंवा वॉक असू द्या, हा तुम्हाला जरूर करायचा आहे. या दरम्यान कोणत्याही इतर व्यायामाची गरज नाही तुम्हाला. तुम्ही फक्त नॉर्मल वॉक घेऊ शकता किंवा जे ब्रिदिंगचे एक्सरसाइज आहेत, योगा आहे किंवा मेडिटेशन आहे, हे तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. पण इतर कोणता एक्सरसाइज करण्याची या दरम्यान तरी तुम्हाला गरज नाही. या दरम्यान म्हणजे प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या महिन्यामध्ये तुम्हाला खूप हेवी वस्तू उचलणं किंवा खूप हेवी वस्तू ढकलणं या गोष्टी टाळायच्या आहेत. पायऱ्यांची सुद्धा खूप जास्त चढ उतार करायची नाही. साधारणतः पाच ते सात किलोपर्यंत जे वजन आहे हे तुम्ही ढकलणं किंवा उचलणं या गोष्टी करू शकता. पण अगदी हेवी अशी पाण्याने भरलेली बकेट आहे, किंवा एखादं भांडं आहे, एखादं मोठी मशीन आहे, कपाट आहे, असं हलवायला किंवा उचलायला बघायचं नाही. या गोष्टी तुमच्या पोटावरती ताण देणाऱ्या ठरू शकतात आणि ज्या कारणामुळे धोका आणखी वाढू शकतो. तर खूप महत्त्वाचं म्हणजे थ्रू आउट प्रेग्नन्सीमध्ये आणि स्पेशली तिसऱ्या महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला अल्कोहोल घेणं किंवा ॲक्टिव्ह किंवा पॅसिव्ह स्मोकिंग करणं, खूप जास्त कॅफेन म्हणजे चहा किंवा कॉफी घेणं, इव्हन चॉकलेट्स खाणं हे सुद्धा टाळणं अपेक्षित आहे. जास्तीत जास्त आराम होईल, झोप पुरेशी तुमची होईल आणि तुम्ही पॉझिटिव्ह आनंदी राहाल या पद्धतीने तुम्हाला तुमची लाईफस्टाईल ठेवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, तिसरा महिना हा तुमच्यासाठी थोडासा टफ जाऊ शकतो, परंतु जसा तुमचा तिसरा महिना संपेल तर त्यानंतर सुरू होणार आहे तुमचा बेबी मून पिरियड, ज्या काळामध्ये तुम्ही तुमचा मातृत्वाचा हा जो प्रवास आहे हा खऱ्या अर्थाने अगदी आनंदाने अनुभवणार आहात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तात्पुरत्या आहेत, या महिन्यापुरत्याच आहेत आणि हा शेवटचा महिना आहे हा सगळा त्रास सहन करण्याचा. मातृत्व हा खूप सुंदर असा अनुभव आहे आणि या अनुभवामध्ये आम्ही तुमच्यासोबत नेहमी असणार आहोत. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.